Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या रामटेक पोलीस ठाणे हद्दीतील दुधाळामध्ये पैशाच्या वादातून एका तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृणपणे हत्या करण्यात आली, ज्यामुळे गावात शोककळा पसरली आहे व तणावाची परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामटेक जवळच्या दुधाळा शांतीनाथ मंदिरजवळील रहिवासी हर्षल धनराज कोटांगले यांचा गावात राहणाऱ्या काही लोकांशी पैशांचा वाद सुरू होता. या वादातून गुरुवारच्या रात्री अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान हर्षल धनराज कोटांगले यांचा दुधाळा रोड नगर परिषदेच्या क्वार्टरजवळील त्यांच्या मित्रांसोबत पैशांवरून वाद झाला, ज्यामध्ये मित्रांनी हर्षल कोटांगले याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्याला जखमी केले. हा प्राणघातक हल्ला घरापासून काही मीटर अंतरावर झाला. जखमीला रामटेक उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, जिथे त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला नागपूरच्या मेयो रुग्णालयात नेण्यात आले होते, पण वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या घटनेबाबत रामटेक पोलिसांनी गुन्ह्याचे ठिकाण सील केले असून रामटेक पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशाराम शेट्टे त्यांच्या पथकासह रात्री उशिरा गुन्ह्याच्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.